नमस्कार, मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर वुलन मॅट या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे की 3 फीटची वुलन मॅट कशी तयार करायची. चला तर मग कंटिन्यू राहा. मी डिझाईन ऑलरेडी ट्रेस करून ठेवलेली आहे. तर मी पहिल्यांदा ब्लॅक कलरने बॉर्डर तयार करून घेते. अशा पद्धतीने मी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे. तर आता याचा नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला सांगते. तर मी मोराला बॉर्डर म्हणून हा डार्क शेडमध्ये जो उलन येतो ब्ल्यू कलरचा तो देते. इथे माझी मोराला बॉर्डर तयार करून झालेली आहे. तर आता मी त्याच्या डोळ्याला ब्लॅक कलरने फिलअप करून घेते. त्याच्या आतमध्ये मी व्हाईट कलरने फिलअप करून घेते त्याचा डोळा. व्हाईटमध्ये अगदी छोटासा एक वुलनचा तुकडा ब्लॅक कलरचा मी इथे जोडते. तर तुम्हाला दिसत असेल की हा डोळा एकदम परफेक्टली दिसत आहे. तसंच मी ह्याच्या तुऱ्यालाही मगाशीचा जो डार्क ब्लू कलर होता त्याच्यानेच फिलअप करून घेते. तर मोराच्या चोचेला मी लाल कलरने फिलअप करून घेते.
तर मोराच्या आतून पंखांना मी फिलअप करते. तर हा पहिला राऊंड मी ऑरेंज कलरनं फिलअप करते. पहिला बॉर्डर फिलअप करून घ्यायची आणि मगच आतून फिलअप करायला सुरुवात करायची. मी ग्रीन कलरने फिलअप करते. मी पिंक, डार्क पिंकने त्याच्यानंतरचा कलर फिलअप
करते. तर त्याच्या आतमध्ये मी हा
बेबी पिंक कलर घेऊन घेते. तर त्याच्यानंतर मी मोरपंखी कलर देऊन घेते. तर पंखांच्या राहिलेल्या भागात मी पिंक कलरने हे करून बॉर्डर करून घेते.
तर इथे मी आतून मोराला फेंट ब्लू कलरची वुलन लावून घेते.
तर इथे मी राहिलेला हाफ सर्कल ब्लॅक कलरने पूर्ण करून घेते. उरलेल्या सर्कलमध्ये व्हाईट कलरने फिलअप करून घेते.
आता आपण मोराचा हा भाग फिलअप करून घेऊया. तर मी लाल कलरने पहिल्यांदा फिलअप करून घेते. लाल कलर देऊन झालेला आहे. तर त्याच्यानंतर आता मी ऑरेंज कलरने फिलअप करते. त्याच्यानंतर हा लाईट ऑरेंज कलर आहे, त्याच्याने मी हे फिलअप करून घेते. त्यानंतर मी येलो कलरने फिलअप करून घेते. उर्वरित भागात अशाच पद्धतीने मी व्हाईट फर लावून घेते.
तर अशा पद्धतीने मी मोराला आतून फिलअप करून घेतलेला आहे. तर तुम्हाला आता ह्याच्या पाकळ्या कशा फिलअप करायच्या हे मी तुम्हाला दाखवते. तर आपण ह्या सेम मोराच्या पिसाऱ्यासारखा कलर देणार आहोत. पहिल्यांदा डार्क ग्रीननी फिलअप करून घेते, त्याच्यानंतर फेंट ग्रीन, त्यानंतर येलो, त्यानंतर ऑरेंज, त्याच्यानंतर डार्क ब्लू कलर देते, त्यानंतर फेंट ब्लू कलर देते, त्यानंतर मोरपंखी कलर देते. तर अशा पद्धतीने मीही बाकीच्या पाकळ्या फिलअप करून घेते. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण पानांना कलर देऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी उरलेल्या पानांना कलर फिलअप करते. तर पानांना कलर देऊन झालेला आहे. तर हे जे छोटे छोटे पान आहेत त्यांना मी कलर देऊन घेते. रेड कलर फिलअप करते पहिला, त्यानंतर ऑरेंज, त्यानंतर येलो, आणि व्हाईट. तर अशा पद्धतीने मी बाकीच्याही पानांना कलर देऊन घेते. तर तुम्ही बघू शकता आपल्या मोराची डिझाईन ही तयार झालेली आहे. आता याची कटिंग करून घेते.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.